नमस्कार. आज आपण एका अं, खरं तर एका गंभीर विषयावर बोलणार आहोत.
हा.
भारतात जे अँड्रॉइड फोन्स वापरतात त्यांच्यासाठी एक नवीन धोका समोर आलाय.
हो, अगदी.
काही बनावट बँकिंग ॲप्स लोकांची संवेदनशील माहिती, म्हणजे आर्थिक माहिती आणि पैसे दोन्ही चोरत आहेत.
बरोबर. आणि याबद्दलचे काही रिपोर्ट्स पण आले आहेत, जसं की "What if your trusted banking app isn't what it seems?"
हो, याच माहितीच्या आधारावर आपण आज चर्चा करूया की हा धोका नेमका काय आहे, कसा काम करतो.
नक्कीच. आणि हे फक्त टेक्निकल नाहीये हां, म्हणजे यात लोकांच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला जातोय.
म्हणजे कसं?
हे बघा, हल्लेखोर काय करतात, सोशल इंजिनिअरिंग वापरतात, लोकांना भावनिक पातळीवर फसवतात.
अच्छा.
आणि मग त्यांच्याकडून नकळतपणे एक धोकादायक सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून घेतात आणि याचे परिणाम खूप गंभीर असू शकतात.
म्हणजे सुरुवात होते ती एका A P K फाईलनी, आपण ज्याला ड्रॉपर म्हणतो.
अगदी बरोबर. ड्रॉपर A P K ही फाईल लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते वेगवेगळ्या युक्त्या वापरतात.
जसं की?
सरळ आहे, WhatsApp वर मेसेज पाठवतात, कधी आकर्षक ऑफर्सचे, कधी बँकेकडून आल्यासारखे तातडीचे.
हं हं.
किंवा मग बनावट ईमेल वापरतात. कधीकधी खऱ्या वाटणाऱ्या बँकिंग वेबसाईट्स पण बनवतात.
अरे बापरे.
वेबसाईट्स पण.
हो.
आणि कधीकधी तर सिस्टम अपडेटच्या नावाखाली हे ॲप लपवलेलं असतं.
अच्छा.
मग एकदा का कोणी याला बळी पडलं, ॲप इन्स्टॉल केलं की समजा हल्लेखोरांसाठी दरवाजा उघडला.
आणि मग हे ॲप आत आल्यावर काय करतं? कारण अँड्रॉइडमध्ये तर परवानग्या लागतात ना ॲप्सना.
नेमका तोच मुद्दा आहे. हे मालवेअर इन्स्टॉल झाल्यावर काय करतं, अँड्रॉइडच्या परमिशन सिस्टीमचा गैरवापर करतं.
म्हणजे ज्या परवानग्या आपण अलाव करतो.
हो, ते वेगवेगळ्या संवेदनशील परवानग्या मागतं आणि वापरकर्त्यांनी त्या दिल्या की झालं, डिव्हाइसवर कंट्रोल मिळवतं.
याची क्षमता काय काय आहे, म्हणजे काय करू शकतं हे?
याची क्षमता खूप धोकादायक आहे.
हं.
मुख्य उद्देश तर बँक खाती रिकामी करणं हे तर आहेच.
पण फक्त तेवढेच नाही?
नाही, अजिबात नाही. ते कॉल्स आणि एस एम एसमध्ये अडथळा आणू शकतं.
म्हणजे?
म्हणजे महत्वाचे O T P आणि two factor authentication two F A codes थेट त्यांच्या हातात जातात.
हं. अरे देवा.
त्यामुळे बँक व्यवहार करणं किंवा इतर ठिकाणी सुरक्षित लॉग इन करणं त्यांना सोपं होतं.
हं.
इतकंच नाही, हे डिव्हाइसवर गुप्तपणे पाळत ठेवतं.
अजून काही? हं.
म्हणजे आपण काय करतोय, कुठे जातोय, कोणती माहिती वापरतोय, सगळं बघतं.
हं.
S M S वाचणं, पाठवणं, कॉल्सवर लक्ष ठेवणं, अगदी कॉल फॉरवर्ड करणं सुद्धा हे करू शकतं.
बाप रे, म्हणजे आपलं डिव्हाइस आपल्याच विरोधात काम करायला लागतं.
अगदी. आणि सगळ्यात धोकादायक काय माहितीये?
काय?
हे लपून राहतं आणि सतत कार्यरत राहतं.
हां. म्हणजे?
बॅकग्राऊंडला.
हो, बॅटरी वाचवण्यासाठी आपण काही ॲप्सना बॅकग्राऊंडमध्ये थांबवतो ना.
हो, बॅटरी ऑप्टिमायझेशन. हे मालवेअर त्या सेटिंग्सला सहज टाळतं, म्हणजे ते बॅकग्राऊंडला चालूच राहतं.
आणि फोन रीस्टार्ट केला तर?
तरीही काही फरक पडत नाही.
फोन बंद करून चालू केला की हे आपोआप पुन्हा सुरू होतं.
म्हणजे एकदा इन्स्टॉल झालं की सतत धोका.
बरोबर, सतत सक्रिय.
मग यापासून वाचण्यासाठी काय करायचं? सामान्य माणसाने काय काळजी घ्यायची?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागरूकता आणि दुसरी गोष्ट म्हणजे सावधगिरी.
हं.
ॲप्सना परवानग्या देताना खूप काळजी घ्यायला हवी. विचार करायला हवा की या ॲपला ही परवानगी खरंच गरजेची आहे का?
उदाहरणार्थ?
समजा एखादा कॅल्क्युलेटर ॲप आहे, ते तुमच्या कॉन्टॅक्टची किंवा एस एम एस वाचायची परवानगी का मागेल?
हं. बरोबर, गरज नाहीये.
तिथेच शंका घ्यायला हवी. अनावश्यक परवानगी दिली की आपण न कळत कंट्रोल त्यांच्या हातात देतो.
म्हणजे लिंक्सवर क्लिक करताना, ॲप्स डाउनलोड करताना काळजी घ्यायची.
अगदी. अनोळखी लिंक्स टाळा. फक्त आणि फक्त अधिकृत ॲप स्टोअर म्हणजे Google Play Store किंवा बँकेच्या अधिकृत वेबसाईटवरूनच ॲप्स घ्या.
आणि इन्स्टॉल करण्यापूर्वी परवानग्या तपासायच्या?
हो, नक्कीच. ॲप काय काय मागतंय ते बघा. जरा जरी विचित्र वाटलं तरी थांबा.
आणि ह्यात बँकांची काही जबाबदारी आहे की नाही?
नक्कीच आहे, शंभर टक्के आहे. ही लढाई फक्त वापरकर्त्याची नाहीये.
मग बँकांनी काय करायला हवं?
बँकांनी त्यांची सुरक्षा प्रणाली सतत अपडेट ठेवली पाहिजे. नवीन धोके ओळखायला हवेत.
हं.
संशयास्पद व्यवहार ओळखण्यासाठी अजून चांगली यंत्रणा वापरायला हवी. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या ग्राहकांना याबद्दल शिक्षण द्यायला हवं.
काय?
फिशिंग काय आहे, मालवेअर कसं काम करतं, या सूचना नियमितपणे द्यायला हव्यात. ही दोघांची जबाबदारी आहे.
बरोबर. तर या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की डिजिटल जगात, खास करून बँकिंगमध्ये, आपल्याला सतत सतर्क राहावं लागेल.
अगदी.
एखादं ॲप कितीही खरं वाटलं तरी ते बनावट असू शकतं आणि नुकसान मोठं होऊ शकतं. त्यामुळे खात्रीशीर आणि अधिकृत स्रोतांवरच विश्वास ठेवणं गरजेचं आहे.
हो, आणि यावर विचार करायला एक प्रश्न पण आहे.
कोणता?
हे मॅलवेअर इतकं हुशारीने खऱ्या ॲपची नक्कल करतं, लोकांना फसवण्यासाठी सोशल इंजिनिअरिंग वापरतं.
हम्म.
तर मग एखादा ॲप इन्स्टॉल करण्याआधी किंवा परवानगी देण्याआधी ते खरं आहे की बनावट हे ओळखण्याचे काही सूक्ष्म संकेत, काही बारकावे असू शकतात का?
जसं की?
जसं की ॲपच्या नावामध्ये किंवा लोगोमध्ये अगदी छोटासा फरक असणं, किंवा प्ले स्टोअरवर त्याचे रिव्ह्यूज संशयास्पद वाटणं, किंवा ते ज्या परवानग्या मागतंय ती पद्धत अस्वाभाविक वाटणं.
बरोबर.
या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर कदाचित आपण स्वतःला वाचू शकू. यावर विचार करायला हवा नक्कीच.